दिवंगत दीपक काशीनाथ गायकवाड यांच्या रक्तदान आदरांजली खोपोली मार्फत बुधवार दिनांक सात ऑगस्ट रोजी भानोज बोदवाडा ग्रामस्थ व मनोहर मित्र मंडळ खोपोली यांच्या सौजन्याने समर्पण ब्लड बँक व खोपोली महाजन समर्पण ब्लड स्टोरेज यांच्या संयुक्त विद्यामाने खोपोली शहरातील सारनाथ विहार भानुज बोधवाडा या ठिकाणी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते दिवंगत दीपक काशीनाथ गायकवाड यांच्या स्मरणार्थ दरवर्षी विविध सामाजिक उपयोगी कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येते या वर्षी देखील वर्ष बारावे कैलास गायकवाड डॉक्टर शेखर तांबळे विकी गायकवाड प्रशांत मांगुळकर अमित पवार व दीपक प्रदेश खोपडी परिवार यांच्या मार्फत रक्तदान शिबिराचे आयोजन केल्याने अनेक तरुण तरुणांनी यामध्ये सहभाग नोंदवत रक्तदान केले यावेळी दिवंगत दीपक काशीनाथ गायकवाड यांना आदरांजली वाहण्यासाठी विविध क्षेत्रातील मान्यवरांसह सुधाकर घारे नितीन सावंत सुनील पाटील यशवंत शेठ साबळे कुलदीपक शेंडे मोहन औसरमल कैलास गायकवाड दिनेश थोडवे किशोर पानसारे समीर मसुरकर नरेश जाधव रवी रोकडे विशाल गायकवाड शंकर कांबळे दिगे मनीष यादव राकेश शेलार पंकज रुपवते सुवर्णा मोरे नितीन वाघमारे रुपेश रुपवते दीपक गायकवाड संजय पाटील किशोर पाटील मनोज पाटील अंकित साखरे प्रबोध महाडिक साजन गायकवाड प्रवीण शिंदे एकनाथ पिंगळे संदीप पाटील राजू गायकवाड अनिल मेंढे विवेक पाटील अमोल पाटील बाबू पोटे अभिजित दर्गे दिलीप पुरी संदेश कांबळे इत्यादी कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित होते दिवंगत दीपक काशीनाथ गायकवाड यांच्या स्मरणार्थ दरवर्षी विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाते व नागरिकांना यापासून लाभ घेता येतो विशेषतः तरुणांचा यामध्ये मोठा सहभाग असतो त्यामुळे याच प्रकारे समाज उपयोगी कार्यक्रम येत्या काळातही घेतले जातील याबाबतची माहिती माजी नगरसेवक कैलास रायगोड यांनी माध्यमांशी बोलताना दिली त्यांचं निधन गेले बारा वर्ष आले तर त्यांच्या स्मृती जाणण्यासाठी आम्ही गेली बारा वर्ष अशा प्रकारे उपक्रम करत असतो प्रत्येक कर वेळेस समाज उपयोगीचे कार्यक्रम असतात रक्तदान शिबिर असू द्या आरोग्य शिबिर असू द्या या वृक्षारोपण असू द्या अशा प्रकारे आम्ही सतत गेली बारा वर्ष कार्यक्रम करत आहोत आणि लोकांचा प्रतिसाद देखील अतिशय चांगल्या प्रकारे आम्हाला मिळत प् आहे दो जवळजवळ दोन अडीच तास झालेले तीस ते चाळीसच्या पेक्षा जे जास्त लोकांनी आतापर्यंत रस्त्यावरून केलेलं आहे आणि याच्या पुढे पण अपेक्षा की लोक आपल्याला प्रतिसाद देतात आणि इथे जे तरुण मंडळी आहे त्यांचा चांगला प्रतिसाद आम्हाला इथे मिळत आहे हा उपक्रम आहे हा आम्ही सातत्याने सातत्याने ठेवणार आहोत पुढे अनेक वर्षी आम्ही तो कार्यक्रम चालूच ठेवणार आहोत पुढे देखील